नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर आहे स. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीमध्ये आपल्याला रवा लागणार आहे. मी अर्धी वाटी रवा भाजलेला घेतलेला आहे. चला गॅसकडे जाऊया. आता आपण काय करूयात, 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हा पाव वाटी गूळ मी घालणार आहे. आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, पाक वगैरे करायचं नाहीये. गूळ आता पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करून घेऊयात. मी काय करते, कढईमध्ये 1 चमचा तूप घेणार आहे. मध्ये हा अर्धी वाटी रवा घालूयात. रवा हा मी ऑलरेडी भाजून घेतलेला आहे. आता तो फक्त तुपावर साधारण 1-2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. कारण काय होतं की घरामध्ये माझ्याकडे रवा थोडा भाजून ठेवलेलाच असतो, म्हणून मी तो अर्धा वाटी भाजलेला रवा घेतलेला आहे. जर रवा भाजलेला नसेल तो व्यवस्थित पूर्णपणे पहिल्यांदा भाजून घ्यायचा, सुका रवाच भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तूप घालायचं आहे. ते गूळ वितळून घेतलेलं पाणी आहे ना, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, अगदी किंचित बरं का. नंतर वेलची पूड मिक्स करून घ्यायचंय. आता आपण काय करूयात, जे पाणी आहे गुळाचं ते थोडं थोडं करत मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालायचंय गुळाचं. गुळाचं पाणी आहे त्यामुळे काळजीपूर्वक घ्यायचं आहे. गरम पाणी पोळू शकतं. रवा छान फुलण्यासाठी अर्धी वाटीसाठी आपण 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. सगळं मिक्स व्यवस्थित करायचंय आणि झाकून ठेवायचंय. त्यात आपण पाणी आणि रवा शिजलाय का तो हे बघा, छान असा फुललेला आहे रवा. आता आपण काय करूयात, हे थंड होऊ देऊयात. हा जो आपण सांजा करून घेतलेला ना, मी थोडं ताटात पसरून थंड करून घेतलेला आहे. ह्याचे असे 1-2 गोळे करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला ते सारण व्यवस्थित पोळीमध्ये भरता येईल. एक मी मळून घेतलेली होती ऑलरेडी. आपण जी पुरणपोळीला वगैरे मळतो ना तशा टाईपमध्ये रोजच्या सारखी मळली तरी चालते. थोडंसं पीठ लावून घेऊयात. पुरण कसं आपण पोळीमध्ये भरतो अगदी तसंच भरून घ्यायचं. बरोबर असं वाटीत बसवायचं आहे आणि आपण पुरणपोळीला कसं बंद करून घेतो गोळा तसा बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायची.
छान अशी पोळी लाटलेली आहे. सर्व सारण जे आहे सर्व बाजूनी व्यवस्थित पसरलेलं आहे. आता आपण व्यवस्थित ही दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. थोडंसं तूप किंवा तेल आपल्या आवडीनुसार आपण यावर घालू शकतो. छान असं दुसऱ्या बाजूनी पण तूप लावून घेऊया. मस्त बघा कशी टम्म फुगलेली आहे आपली सांज्याची पोळी. छान अशी दोन्ही बाजूनी खरपूस झाली की आपण आता तव्यावरनं काढून घेऊया ताटात. मस्त अशी सांज्याची पोळी आणि वरून तूप. तर आजचा आपला अक्षर होतं स आणि आपण केलेले आहेत या सांज्याच्या पोळ्या. मस्त गरम गरम पोळ्या आहेत, वरून तूप घातलेले आहे. काही जणांना दुधासोबत आवडतं, काही जणांना नुसतं तूप पोळी. टेस्ट करून दाखवते. बघा किती हलकी फुलकी आणि मस्त झालेली आहे. सुंदर. पुरणपोळी करायला जर वेळ नसेल ना तर ही सांज्याची पोळी नक्की तुम्ही करून बघा. आणि आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे ती बघण्यासाठी, ती जर्नी माझ्यासोबत करण्यासाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.